एरवी दुष्काळ अनुभवणाऱ्या मराठवाड्यात यंदा मात्र अतिवृष्टी झाली आहे. पंधरा दिवसात सरासरीपेक्षा साठ टक्के अधिकचा पाऊस झालाय. त्यापाठोपाठ मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रातही अनेक जिल्ह्यांना पुराचा फटका बसलाय. या पावसानं राज्यात शेतीचं नको इतकं नुकसान झालंय. सध्या सरकारकडून पाहणी करून पंचनामे सुरू आहेत, पण दिवाळीच्या तोंडावर ही मदत तात्काळ मिळावी अशी मागणी होतीये. राज्यात पावसानं कसं नुकसान केलंय, काय परिस्थिती, पाहूया या व्हिडिओतून. बीडच्या आष्टी तालुक्यात जोरदार पाऊस झालाय. बीडच्या सीना, मेहकर, कांबळी या नद्यांना पूर आलाय. विशेष म्हणजे सांगवी आष्टी इथं या नद्यांचा संगम होतो, तिथं पुराचं भयंकर दृश्य दिसून येत आहे. ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून नदीचं रौद्र रूप समोर आलंय. इथं अडीच किलोमीटर पर्यंत नदीचं पात्र असं विस्तीर्ण आहे. दरम्यान सांगवी आष्टी परिसरातल्या चोपन वस्ती ते हिंगणी वस्तीमध्ये तेरा जण अडकले होते. एनडीआरएफच्या बचाव पथकानं या सर्वांची सुखरूप सुटका केली. नाशिकच्या गोदावरी नदीची पाणी पातळी कायम आहे. इथला पूर अजून ओसरला नाहीये. धरण क्षेत्रात पडलेल्या पावसामुळे नाशिकचं गंगापूर धरण भरलंय. त्यामुळे धरणातून विसर्ग सुरू करण्यात आलाय. हे पाणी नांदूर माध्यमेश्वर प्रकल्पाद्वारे जायकवाडीला मिसळलं जातं. त्यामुळे जायकवाडीमधूनही विसर्ग वाढवण्यात येण्याची शक्यता आहे. सततचा पाऊस आणि नद्यांना आलेल्या पुरामुळे जायकवाडी धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. धरणातून सुरू केलेल्या विसर्गामुळे जालना जिल्ह्यात सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. या पार्श्वभूमीवर जवळपास दहा हजार नागरिकांना वेगवेगळ्या गावातून सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. यातल्या सहा हजार आठशे सत्तर नागरिकांना जिल्हा परिषद शाळा आणि वेगवेगळ्या समाज मंदिरात निवाऱ्याची सोय करण्यात आली आहे. यात परतूर, अंबड, घनसावंगी इथल्या ग्रामस्थांचा समावेश आहे. यंदाच्या पुरानं बीडकरांच्या दोन हजार सहाच्या पुराच्या आठवणी जाग्या झाल्यात, कारण दोन हजार सहा नंतर पहिल्यांदाच गोदावरी नदीला एवढ्या मोठ्या प्रमाणात पूर आलाय. साडेतीन शक्तिपीठांपैकी एक असणारं बीडचं गेवराई तालुक्यातल्या राक्षसभुवनचं शनी मंदिर यंदा पाण्यात गेलंय. विशेष म्हणजे दोन हजार सहा नंतर पहिल्यांदाच शनी मंदिरात इतकं पाणी आलंय. पुराचं पाणी गावात शिरल्यानं शेतीसह घराचं नुकसान झालंय. गोदावरी नदीला महापूर आला. यामुळे बीडच्या गेवराई तालुक्यातल्या आगार नांदूर गावात पुराचं पाणी शिरलंय. त्यामुळे प्रशासनाकडून तातडीनं पावलं उचलली जात आहेत. त्यानुसार गावकऱ्यांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर सुरू करण्यात आलंय. पण गावाला पुराच्या पाण्याचा असा वेढा पडलाय की पुराच्या पाण्यातूनच नागरिकांना स्थलांतर करण्याची वेळ आली आहे. इथं पूल बनवण्याची मागणी अजूनही प्रलंबित आहे. त्यावर अजूनही कार्यवाही करण्यात आली नसल्यानं ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय. जायकवाडी धरणातून गोदावरी नदीपात्रात सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे बीड जिल्ह्यातल्या गोदापट्ट्यात असणारी जवळपास तीस ते पस्तीस गावांमध्ये पाणी शिरलंय. यामुळे नागरिकांचं स्थलांतर सुरू आहे. गेवराई तालुक्यातल्या गुळज, राजेवाडी, आघार नांदूर, राक्षसभुवन, पाथरवाला यासह अनेक गावांचा यामध्ये समावेश आहे. दरम्यान नागरिकांनी सतर्कता बाळगावी असं आवाहन प्रशासनानं केलंय.
गेले काही दिवस मराठवाड्याच्या अनेक जिल्ह्यात जोरदार पाऊस झालाय. जळगाव जिल्ह्यातल्या काही तालुक्यांना अतिवृष्टीनं झोडपलंय. चोपडा तालुक्यात सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. वेचणीला आलेला कापूस झाडावरच ओला होऊन खराब होतोय. यामुळे शेतकऱ्यांना कापूस वेचणं कठीण झालंय. याचा परिणाम कापूस उत्पादनावर होणार आहे. सततच्या पावसामुळे झाडावरच्या कैऱ्या कुजल्यात, तर फुटलेला कापूस ओलाव्यामुळे निकृष्ट दर्जाचा झालाय. काढणीच्या टप्प्यावर असताना कापूस खराब झाल्यानं केलेला खर्चही वसूल होणार नाही, त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. राज्यात अतिवृष्टीमुळे सत्तर लाख हेक्टरपेक्षा जास्त शेतजमिनीचं नुकसान झालंय. दिवाळीपूर्वी या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी युद्धपातळीवर पंचनामे करण्याचे निर्देश प्रशासनाला देण्यात आलेत. बुलडाणा आणि मोताळा तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. या अतिवृष्टीमुळे शेतात पाणी साचून राहिलं, त्यामुळे पिकांचं नुकसान झालंय. अनेक शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत. जालना जिल्ह्यात पावसानं उसंत घेतली असली तरी पूर अजून ओसरलेला नाहीये. जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यातल्या जोगलादेवी या गावात रात्रीपासून पुराचं पाणी शिरलंय. पूरबाधित या भागातून जवळपास चाळीस कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलं. गावात पाणी पातळी वाढू लागल्यानं शेतकऱ्यांमध्ये आणि गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण आहे. राज्यात अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झाल्यानं आंदोलनही सुरू झाली आहेत. धुळ्यात संभाजी ब्रिगेड आणि अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समितीनं डफली वाजवत निषेध आंदोलन केलं. धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांच्या निवासस्थानासमोर डफली वाजवून सरकारला जागा करण्यासाठी अनोखं आंदोलन करण्यात आलं. आंदोलनकर्त्यांनी राज्यात ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करा, हेक्टरी एक लाख रुपये मदत द्या आणि जनावरांच्या बाजारभावानुसार नुकसान भरपाई द्या अशा मागण्या केल्या आणि हे आंदोलन केलं. एकंदरीत राज्यात शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय आणि सरकारनं तात्काळ मदत केली जावी अशी मागणी केली जाते. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं आहे कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.